सियावर रामचंद्र की जय. पुत्रकामेष्ठी यज्ञाला अयोध्येमध्ये सुरुवात करायचा संकल्प दशरथानी केल्याबरोबर स्वर्गामध्ये एक अलौकिक घटना घडती आहे. सगळे देव मिळून प्रजापिता ब्रह्मदेवाच्याकडे गेलेत आणि ब्रह्मदेवाला म्हणालेत की देवा, तुमच्या नातवाचा मुलगा आमच्यासाठी त्रासदायक ठरतोय, रावण. तुम्ही आणि महादेवानी मिळून त्याला इतके आशीर्वाद दिलेत, इतके आशीर्वाद दिलेत की तो आमच्या जीवावर उठलाय. त्यानं शनीला उचलून नेलंय आणि आपल्या सिंहासनाच्या खाली पालथं झोपवलंय. शनीच्या पाठीवर पाय देऊन तो बसतोय. इंद्राला जेरीस आणलाय, सगळ्या नवग्रहांना कैद करून टाकलाय. तो कोणाला काहीच करू देत नाही. ही त्याची शक्ती वाढली आणि तो आपल्या शक्तीचा उन्माद येऊन समस्त जगताला त्रास देऊ लागला आहे. त्याला कोणीही पराभूत करू शकत नाही. ब्रह्मदेवानी सुस्कारा टाकला, म्हणले हा काय करणार, त्यानं केलेल्या पुण्याच्या बदल्यात त्याला आशीर्वाद मीही दिले आणि महादेवांनीही दिले. महादेवानी तर आपलं आत्मलिंगच त्याला दिलं होतं, पण नशीब गणपती आले आणि गणपतींनी त्यानं नेलेलं आत्मलिंग मध्येच अडवून खाली ठेवलं आणि ते गोकर्णाच्या महाबळेश्वरच्या ठिकाणी, गोकर्ण महाबळेश्वरच्या ठिकाणी तिथे ते आहे आजही ओढलेलं, गोकर्णाचा आकार झाला म्हणून. ते म्हणले हे रावणाचा फार त्रास वाढलाय, काय करावं? महादेवाच्याही समोर प्रश्न होता. मंद स्मित करत ब्रह्मदेवानीच त्यावरचा उपाय सांगितला. म्हणले मला आठवत आहे त्यानं आशीर्वाद असा मागितला होता की कोणताही देव माझा वध करू शकणार नाही, पराभूत करू शकणार नाही. कोणताही यक्ष गंधर्व माझा वध करू शकणार नाही, मला पराभूत करू शकणार नाही. मी तथास्तु म्हणालो. कोणताही दैत्य माझा पराभव करू शकणार नाही, कोणताही हिंस्त्र प्राणी मला मारू शकणार नाही. रावणाने अमरत्वाच्या बदल्यात मागितलेले एवढे वरदान मी आणि महादेवानी त्याला देऊन टाकले. मग आता करायचं काय? ब्रह्मदेव म्हणाले मंद स्मित करत की याच्यावरचा उपाय आहे. ते म्हणले काय? जेव्हा अहंकार माणसाच्या डोक्यात घुसतो ना तेव्हा तो काही विचार करणं सोडून देतो. म्हणजे बरोबर आहे. ते म्हणले रावणाने हे सगळे वरदान मागताना अहंकारातून एक घोळ करून ठेवलाय. ते म्हणले काय घोळ करून ठेवलाय? ते म्हणला हा मनुष्य प्राण्यांना फार फालतू समजत होता.
फार फालतू. राजा बिजा असेल तर मग तर त्याला थोडाफार तरी महत्व होतं, पण सामान्य जीवाच्या बाबत मात्र रावण असा विचार करतो की यत्किंचित मानव तो मला काय मारणार. तुम्ही बघा, रावणाचा हा अहंकार रामायणामध्ये तुम्हाला पावला पावलावर जाणवतो. क्षुद्र वनवासी जीव, कुणाविषयी? रामाविषयी, लक्ष्मणाच्या विषयी बोलतो. ये वनवासी कुमार माझं काय बिघडवणार, सारखं म्हणतोय. त्याची बायको उचलून आणली मी, तो माझं काही करू शकला नाही. हा वनवासी जीव माझं काय करणार, तुच्छ मानव माझं काय करणार, हे सारखं तो म्हणायचा. तीच सवय त्याला वरदान मागताना सुद्धा होती बरं का, हाच अहंकार होता. आणि यानं सामान्य माणसाकडून मृत्यूचं अभय मागितलंच नाही. म्हणजे कोणीतरी असा सामान्य वाटणारा माणूस याला संपवू शकतो, पण एवढाही सामान्य असून जमणार नाही. त्याला कुठल्या तरी दिव्य पुरुषांनी सामान्य माणसाचं रूप घेऊन जन्माला आलं पाहिजे, आपलं असामान्यत्व सोडून सामान्य झालं पाहिजे, तर हे शक्य आहे. आता सगळे देवचिंता, असा कोण असामान्य जीव आहे जो सामान्य माणसाचं रूप घेऊन रावणाला मारायला जाईल आणि त्याला तशी इच्छा होईल, काय काय करावं प्रश्न पडला होता. आणि तेवढ्यामध्ये आपल्या गरुडावर स्वार झालेले भगवान विष्णू तिथं अवतीर्ण झालेत. ब्रह्मदेवानी विनंती केली आहे, विष्णू काहीतरी करा, घोळ आमच्याकडून झालाय, निस्तरावा तुम्हाला लागणार आहे. भगवान विष्णू म्हणले, हे तर नेहमीच आलंय आमच्या वाट्याला, घोळ तुम्ही करायचे, निस्तरायचे आम्ही. ते महादेवानी भस्मासुराला शाप देऊन ठेवला, मला बाई व्हावं लागलं, निस्तरावं लागलं. ते तुम्ही अमृत वाटपात घोळ करून टाकला, मला बाई व्हावं लागलं, निस्तरावं लागलं. तुम्ही मला नरसिंह व्हावं लागलं, मला निस्तरावं लागलं. तुम्ही ज्या ज्या वेळी असे आशीर्वाद देऊन ठेवले त्या त्यावेळी मधला मार्ग काढण्यासाठी मलाच यावं लागतं आणि मलाच ते निस्तरावं लागतं. मग आता वेगळं काय घडणार आहे? नाहीतरी आम्ही शब्द दिलाच आहे तुम्हाला, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, शब्द दिलाय. त्यामुळं तुमच्या आशीर्वादामुळे रावणानं केलेल्या जुलमामुळे ही सगळी पृथ्वी त्राहिमाम त्राहिमाम करते आहे. अशा वेळी या पृथ्वीच्या रक्षणासाठी मला जावं लागेल.
आणि मला जावं लागेल आणि त्याला संपवावं लागेल, तर मला अवतार घ्यावा लागेल. पृथ्वी त्राहिमाम त्राहिमाम करते आहे. सीता पृथ्वीच्या गर्भातूनच जन्माला आली. भूमी सीता एकच आहेत असं आपण गृहीत धरू. सीतेचं अपहरण करून या भूमीला छळणाऱ्या रावणाने रामाला आपल्याकडं वेधून घेतलं हे विसरू नका. मग भगवान विष्णूंनी शब्द दिला. ते म्हणाले, योग्य वेळ जवळ आली आहे. कसली वेळ अशी जवळ आली आहे की इक्ष्वाकू वंशातल्या ब्रह्मदेवा आशीर्वाद तुम्ही दिलाय, वंश सुद्धा तुमचा निवडावा लागेल. इक्ष्वाकू वंशातल्या राजा दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी ऋषिशृंगांच्याकडून पुत्रकामेष्ठी यज्ञ आरंभला आहे आणि या यज्ञाच्या पूर्णत्वानंतर मी दशरथाची ज्येष्ठ भार्या माता कौसल्येच्या पोटी तिच्या गर्भातून जन्माला येईल आणि मी योग्य वेळी रावणाला संपवेल. त्यानंतर पुन्हा अयोध्येचा राजा होईल आणि शेकडो वर्ष अयोध्येवर राज्य करून एक असं राज्य प्रस्थापित करील की जे आदर्श वस्तुपाठ असेल, मर्यादांचा वस्तुपाठ असेल. राज्य कसं करावं, राजा कसा असावा, प्रजेशी कसं वागावं याचा एक आदर्श वस्तुपाठ घडवून देणारं राज्य मी चालवेल. चिंता करू नका. आता रावणाचा अंत जवळ आला आहे एवढं लक्षात ठेवा, कारण मी या पृथ्वी तलावर अवतीर्ण होणार आहे, रामावताराच्या रूपामध्ये अवतीर्ण होणार आहे. त्यामुळं तयारीला लागणं आवश्यक आहे. लागा, तयारीला लागा. वेगवेगळ्या देवतांनी आपली रूपं घेऊन पृथ्वी तलावर जा, मला साह्यभूत होईल असे काम करा, अशी सूचना करून भगवान विष्णू अंतर्धान पावतात आणि देवलोकामध्ये एकच लगबग सुरू होते. आता पृथ्वी तलावर जायचं आहे आणि रावणाचा खात्मा तर करायचाच आहे, पण प्रभू रामचंद्राच्या लीला बघण्यासाठी, अजून एक अलौकिक दर्शन करण्यासाठी सारा स्वर्गलोक सज्ज झालेला आहे. सियावर रामचंद्र की जय.